मनोज जरांगे पाटलांनी आज अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेऊन अनेक गोष्टींवर प्रकाश टाकलाय. आपण कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम केलं नसल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. तर 10 तारखेपासून कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत अंतरवाली सराटीत आमरण उपोषण करणार असल्याचंही जाहीर केलं आहे. तर 10 तारखेला सकाळी अंतरवाली सराटीत मोठी बैठक देखील होणार असल्याची माहिती जरांगे पाटलांनी दिली आहे. मराठ्यांमध्ये फूट पाडू नका असं सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने मेसेज व्हायरल करणाऱ्यांना जरांगे पाटलांनी आवाहन केलंय. सोशल मीडियावर सरकार आणि विरोधकांची सुपारी घेऊन चुकीच्या पद्धतीने बदनामी करतायत असाही आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. समाजातीलच काही लोकांची दुकानं मराठा आरक्षण मिळाल्यानंतर बंद होतील या भीतीने मला आंदोलनातून बाजूला सारण्याचा प्रयत्न असल्याचाही गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. तर सरकार आणि विरोधकांनी आपापल्या कार्यकर्त्यांना आवर घालावी, अन्यथा सर्वांची नावं आम्ही जाहीर करणार असल्याचाही इशारा जरांगे पाटलांनी सर्वच राजकीय पक्षांना दिला. 10 फेब्रुवारीपासून सुरू होणारं आमरण उपोषण कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुटणार नाही. या आरपारच्या लढाईत माझ्या जीवाचं काही होऊ शकतं, यासाठी छत्रपतींचा आपण आशीर्वाद घेतल्याचंही म्हटलं आहे. तर उद्यापासून 10 तारखेपर्यंत जरांगे पाटलांचा 4 दिवसांचा दौरा देखील सुरू होत आहे. हा दौरा जालना, पुणे, मुंबई, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा असणार आहे. यासाठी पुणे, मुंबईसह इतर जिल्ह्यांमध्ये जरांगे पाटलांच्या स्वागतासाठीची जोरदार तयारी आत्तापासूनच सुरू झाल्याचंही पाहायला मिळत आहे.